सगळ्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. आता बाबा मार्गदर्शन करतील, त्यानंतर दर्शनासाठी तुम्हाला दर्शन देण्यात येईल.
गोरक्ष जालंधर छरपडाच अडबंग कानिफ मच्छिंदराद्या चौरंगी रेवानक भर्तरी संज्ञा भूम्यान भूर्णवनाथ सिद्धः. मच्छिंद्रनाथा मायादेवा नाथपंथी योगी राजा कौलज्ञानी सिद्धनाथा तपोधनी महाराजा योग माया तुझी सेवा मंत्रसिद्धी ज्ञानदेवा भक्त तुझा रक्षनाथा कुर्यात सदा मंगलम शिवमंगलम गुरुमंगलम शिवमंगलम गुरुमंगलम. या ठिकाणी नवनाथांना, badebaba मच्छिंद्रनाथांना व कर्ण कानिफनाथ महाराज यांना वंदन करून आज या ठिकाणी भुसावळमधील मुक्ताईनगर खामखेडा या ठिकाणी आमचं आगमन झालं. तर सर्व नाथ भक्तांनी व सर्व ग्रामस्थांनी ज्या प्रकारे स्वागत समारंभ केला हे पाहून खरंच माझ्या मनाला आणि सर्व आमचे जे शिष्यगण आहे त्यांना सर्वांना आनंद झाला. त्याबद्दल तुम्ही जे काही स्वागत केलं तर त्याबद्दल तुमचं प्रथमतः मी सर्वांचं आभार व्यक्त करतो व सर्वांना धन्यवाद देतो. भुसावळ या गावात आम्हाला असं काही पाहायला मिळालं की आता खेडी बुद्रुक खेडी या ठिकाणी आणि आज खामखेडा या ठिकाणी इथल्या लोकांची वागणूक किंवा स्वभाव व त्यांचं जे प्रेम आहे ते पाहून खूप मनाला आनंद वाटला. म्हणजे असं वाटत नाही की दुसऱ्या गावामध्ये मी आलोय की एखाद्या अनोळखी ठिकाणी गेल्यावर माणसाला कसं वाटतं की जर हे वेगळे ओळखीचे अनोळखी लोक आहे, पण कोणीतरी आपलेच लोक आहे, कारण सर्वजण नाथ भक्त आहे आणि सर्वांच्या ह्या सेवाभावामध्ये एवढा प्रेमळपणा आहे, आपुलकीपणा आहे आणि एकदम श्रद्धेने सर्वजण आमचं स्वागत केलं. त्याबद्दल सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि स्वागत. तर आता हे तुमच्या गावामध्ये हे कानिफनाथ महाराजांचं मंदिर आहे, तर अतिशय सुंदर मंदिर आहे आणि चैतन्य देखील आहे त्या ठिकाणी. पण रोजची सेवा केली पाहिजे. तर आता सेवा कसं की रोजच्या रोज लोक आपल्या घरचे देव आहे त्याला रोजचं आंघोळ घालायची, चंदन लावला, हात जोडायचे, एक अगरबत्ती फिरवायची, निघाला कामाला आणि बाबांना म्हणायचं माझ्यावर लक्ष राहू द्या. तर ह्याच्यातून काही होत नाही. बरेच नाथ भक्त मढी मायंबाला जात असतात. तिथं गेल्याच्या नंतर फक्त आमोशा पौर्णिमेच्या खेटी करायची, झालं, बाबांनी सर्व काही माझं दुःख दूर केलं पाहिजे. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. मढी मायंबाला जाणे हा श्रद्धेचा भाग आहे. आपल्या इथं मंदिर आहे तर आपल्याकडून नाथांची सेवा घडली पाहिजे. बाबा तर त्या ठिकाणी आहेत. बाबांचा घोष कसा असतो? अलख निरंजन आदेश. अलख निरंजन म्हणजे काय? अलख म्हणजे अलक्ष. असं कोणतंच ठिकाण नाही की त्या ठिकाणी त्यांचं लक्ष नाहीये, तो म्हणजे अलक्ष. अलक्ष म्हणजे तो सर्वीकडे. आणि निरंजन, निरंजन म्हणजे निर्विकार, ज्याला रूप नाही, रंग नाही, आकार नाही, साकार रूपात नाही, त्याला म्हणायचं निरंजन. अलख निरंजन म्हणजे आपले बाबा कसे सर्व सर्वीकडे विराजमान आहे, अशी कोणचीच जागा नाही की त्या ठिकाणी बाबांचं वास्तव्य नाही. मग बाबांचं वास्तव्य काही फक्त मढी मायंबाला आहे का? नाही. आपला कसं श्रद्धेचा भाग आहे, आपल्याला वाटतं की मढी मायंबाला गेलं पाहिजे. जावा तुम्ही, सहा महिन्यातून जावा, वर्षातून जावा, काही काही महिन्याला जातात. मी म्हणत नाही महिन्याला जाऊ नका, पण जर बाबांना आवडल अशी सेवा जर आपण घरी केली तर मढी मायंबा सोडून बाबा आपल्या घरी येतील. तर ती सेवा कशी करायची? रोजच्या रोज. आता आम्ही इथं धूप मंत्र घेतला किंवा रोजच्या रोज घरी धूप दाखवताना लोबान धूप एक टाइम तरी दाखवायचा. आता काही लोक काय म्हणतात की आम्हाला वेळ नाही. आता तुम्ही विचार करा की माणूस किती आजारी असो, किती थकलेला असो, तरी दोन टाइम जेवतो का नाही? काय काय तीन टाइम जेवत असतील, सकाळ दुपार संध्याकाळ. आणि जेवताना किती वेळ काढतो? पंधरा वीस मिनिटं लागतात एक टायमाला जेवायला. मग जर आपल्याला स्वतःला जेवायला आपण पंधरा वीस मिनिटं वेळ काढू शकतो, तीन टायमाचा समजा तासभर झाला, मग ज्याच्या कृपेने हे सुंदर शरीर मिळालेलं आहे त्याच्या नावावर आपला श्वास चालू आहे, तर त्याच्यासाठी दिवसातले पंधरा मिनिटं काढायला काही जातात, काढलेच पाहिजे आपण. तर रोजच्या रोज घरामध्ये ज्यांच्या ज्यांच्या घरी आहे नाथांची सेवा, आणि ज्यांच्याकडे नसेल, कारण की कसं आहे, नाथ शक्ती ही ब्रह्मांडातली एवढी मोठी शक्ती की त्यांच्या पुढं आपल्यासारख्या मानवाचं नाही, दानवांचं देवांचं चाललं नाही. तर त्याच्यामुळं नाथांच्या पुढं कोणत्याच शक्तीचा टिकाव आणि निभाव लागत नाही, एवढी महान शक्ती. तर रोजच्या रोज घरामध्ये एक टाइम लोबान धूप दाखवला पाहिजे. धूप दाखवल्याच्या नंतरून नवनाथांची सुंदर अशी आरती करा. आरती झाल्याच्या नंतरून जास्त नाही, कमीत कमी पाच माळा तरी ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः रुद्राक्षाच्या माळेवर जप करत राहा. कसं आहे, आता समजा इथं एवढी जण माणसं आहे, ह्याच्यामध्ये मी जर एखाद्या माणसाचं नाव घेतलं तर त्याचं जे नाव आहे तो पटकनी माझ्याकडं येणार किंवा तो बघणार. नाव घेतले की त्याचं लक्ष आपल्याकडं आकर्षित होतं किंवा हे. तर मग त्याप्रमाणे ह्या ब्रह्मांडामध्ये अनेक देवी देवता आहेत. आपण जर बाबांचं डोळे बंद करून एक पंधरा मिनिटं फक्त स्मरण केलं, ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः किंवा ओम चैतन्य kanifnath नमः, तर त्यांचं लक्ष, आता भाविक भक्त भरपूर आहे, त्यांना हजारांनी लाखोनी कोटींनी भाविक भक्त आहे, पण त्याच्यामध्ये जो व्यक्ती बाबांचं स्मरण करतो, ध्यान करतो, तर त्याच्याकडे बाबांचं लक्ष चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस असतं. आणि मग जे काय आपले दुःख आहे तर ते बाबांना सांगायची गरज नाही, ते ऑटोमॅटिक त्यांना कळतात आणि आपली कामं दूर होतात. तर त्याच्यामुळे रोजच्या रोज ही सेवा घरी केली पाहिजे. आणि ही सेवा करत असताना नाथ संप्रदायामध्ये काही तत्व आहे नाथांची. आता लोक काय म्हणतात की बाबा दर महिन्याला मी मढी मायंबाला जातो पण माझी काही कामं होत नाही, लगेच गुण येत नाही. तर ते का नाही येत? बरेच जण मांसाहार, नाथ संप्रदायामध्ये मांसाहार चालत नाही. काही ठिकाणी बोलवतं खाऊन पिऊन सेवा करा, खाऊन पिऊन सेवा फायदा होत नाही. नाथांना जीव हत्या चालत नाही, कारण प्रत्येक मनुष्यामध्ये त्या शिवाचं तत्व आहे, नारायणाचं तत्व आहे. ज्या प्रकारे तुम्ही एखाद्या जीवाची हत्या करता ती हत्या त्या ईश्वराची हत्या केल्याबरोबर आहे. त्यामुळे मांसाहार चालत नाही, मांसाहार करायचा नाही. दुसरं, कुठल्याही प्रकारचं व्यसन करायचं नाही. दारू, मदिरपान आणि बा काही पुड्या, गोवा, गुटखा, तंबाखू, सिगरेट, गांजा, चिलीम हे असलं देवाला चालत नाही आणि नाथांना तर बिलकुलच नाही. तिसरी गोष्ट, परस्त्री माते समान मानायची. नाथ संप्रदायामध्ये ते खूप महत्वाचं आहे, कारण की नाथ ज्यावेळेस भिक्षा मागायला जायची प्रत्येक घरी घरोघरी, पहिल्यांदा त्यांचे शब्द असायचे अलख निरंजन माई भिक्षांदेही. ते प्रत्येक महिलेला माई ह्या शब्दांनी संबोधतात, म्हणजे प्रत्येक स्त्रीला माई या नजरेनेच पाहायचं, हे नाथ संप्रदायातील महत्वाची तिसरी गोष्ट. आता चौथी गोष्ट अशी की आपण जे काही पैसे कमवतो तर तो एक नंबरचा पैसा पाहिजे, दोन नंबरचा नाही. चांगल्या मार्गातून धन जोडावे उत्तम व्यवहारी, चांगल्या मार्गातूनच पैसा कमवायचा. तो पैसा आपल्या घराला, मुलाबाळांना, आपल्याला आणि आपल्यापासून ज्यांना फायदा होतो त्यांना सगळ्यांना सुख देतो, नाहीतर दुःख आल्याशिवाय राहत नाही. चुकीच्या मार्गातून तुम्ही पैसा कमावला आणि घरदार चालवताय तर तुम्हाला दुःख निश्चित येणार, कारण की कर्माची फळं देवाला सुद्धा चुकली नाही तर आपण मनुष्य आहे, जे कर्म करसाल ते प्रत्येकाला फेडावा लागेल. त्याच्यानंतर पाचवा नियम असा की आपल्यापासून आपण समाजामध्ये राहतो, आपल्यापासून गोरगरिबांना कुठल्याही प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे. आपल्याला ईश्वराने एवढं चांगलं शरीर दिले तर जेवढं होता होईल तेवढं गरीब लोकांची सेवा करा, जे भुकेलेले असेल त्यांना अन्न द्या, जेवढं चांगलं वागता येईल तेवढं वागा. कारण की काय होतं, देव ईश्वर हा माणसातच आहे, तो परमात्मा आहे, आपण आत्मा आहे. जसं सूर्यनारायण आहे, सूर्य रोजच्या रोज उगवतो. ही सृष्टी जी चालती सूर्यनारायणावर चालती, त्याच्या प्रकाशावर चालती. जर तो उगवला नाही तर ही सृष्टीचा विनाश होईल. मग सूर्य काय प्रत्यक्षात पृथ्वीवर येतो का? नाही. त्याच्या किरण मात्राने हे सगळं ब्रह्मांड चालू असतं. पृथ्वी, जे आपले झाडे, पशु पक्षी, आपण जे जगतो, आपल्याला जीवनसत्व मिळतं ते सूर्याच्या किरणांवर मिळतं. त्यामुळं परमात्मा तर आहे, त्याला काही प्रत्यक्षात भूतलावर यायची गरज नाही. आपण अंश मात्र आहे, आपण त्यांचेच लेकरं आणि त्यांचं लक्ष आपल्यावरती सदैव असतं. त्याच्यामुळं आपण त्यांची सेवा केली की त्यांच्यापर्यंत पोहोचणारच आहे. त्याच्यामुळं चांगल्या पद्धतीने सेवा करायची. आता ही नाथांची सेवा करत असताना या ठिकाणी महिला मंडळ आहे, लक्ष द्या. आता जे महिला नाथ भक्त आहे, बऱ्याच ठिकाणी नाथांविषयी अपप्रचार चालू आहे, त्याच्यामुळे नाथ संप्रदायाचं नाव सुद्धा खराब होतं की महिलांनी नाथांची सेवा करू नये, हे पूर्णपणे चुकीचं आहे. कारण की देवाला, ईश्वराला आत्मा आणि परमात्मा एवढंच नातं कळतं. स्त्री पुरुष हा भेदभाव नाथ मानत नाही. कळलं का? मी आत्ता सांगितलं की नाथ ज्यावेळेस घरोघरी जायचे तर म्हणायचे माई भिक्षा दे. जर प्रत्येक स्त्रीला ते जे माई मानतात त्यांच्या हाताने भिक्षा स्वीकार करतात आणि त्या भिक्षेचा नैवेद्य बनवून रोज माधुकरीमध्ये खात असतात, तर मग ती माई देवाला कशी आवडणार नाही? कारण त्यांनी आईच्या नजरेने पाहिलेले. काही लोक म्हणतात बांगडीचा आवाज सुद्धा चालत नाही, सावली सुद्धा नाही चालत, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. आता तुम्हाला एवढंच सांगत नाही की ज्यावेळेस badebaba गोरक्षनाथांना भिक्षा मागायला पाठवतात तर त्या घडी अन्न बनवलेलं असतं. आता बडेबाबांना ते वडे आवडतात, मग ते कोणी बनवलेले? त्या माणसाने बनवले होते का? महिलेनेच बनवले होते ना. मग ते त्यांना वडे आवडले, परत आणायला पाठवलं. त्याच्यामुळं महिलेचा तिरस्कार करू नका, नाथांची सेवा महिलेने केलेली चालते. हा कधी चालत नाही, जे तुमचा मासिक धर्म असतो महिन्याचा, पाच दिवस देवाची शिवता शिवत करायची नाही, त्या पाच दिवस पाळत राहा. आणि त्याच्यानंतरून जर घरी डिलिव्हरी झाली असेल एखाद्या महिलेची काय, तर ती महिला त्या घरात असेल तर जसं मासिक धर्मामध्ये पाच दिवस अंगावून जातं तसंच ह्या चाळीस दिवसात डिलिव्हरीच्या नंतरून जात असतं, तर चाळीस दिवस घरात पाळणं गरजेचं आहे. हा ती डिलिव्हरीची महिला जर माहेराला गेली आणि इकडं तुम्ही म्हणजे ती महिला इथं नाही आहे या घरामध्ये, एखाद्याच्या घरी नाही का नवीन मूल झालं, ती तिच्या माहेराला गेली बाळातपणाला, पण इकडे घरी तुम्ही सेवा पूजापाठ करू शकता. कळलं? त्याच्यामुळं ह्या गोष्टी कोणत्या पाळायच्या कोणत्या नाही पाळायच्या, शास्त्राने आपल्याला काही सांगितले, काही गोष्टी पाळणं गरजेचं आहे.
ह्याच्यातून काय होतो, समाज तुटला जातो, विखुरला जातो. आता महिलांची, भरपूर महिलांची भक्ती करण्याची आवड असते त्यांना, पण हे लोकांच्या काही चुकीच्या लोकांच्या मार्गदर्शनामुळं की जे खरंच भक्त आहे त्यांची त्याच्यामध्ये गफलत होती आणि त्यांना तो त्रास, कारण की भक्ताला देवाला भेटण्यापासून कुणीही अडवू शकत नाही. हा? आणि त्याचबरोबर अजून महिलेचं त्यांचं अजून एक सांगायचंय मला, बरं ठीक आहे, आठवल्यावर सांगतो. दुसरं, आता काही ठिकाणी म्हणतात की सुतक आहे आम्हाला. सुतक म्हणजे घरातला एखादा व्यक्ती जर मृत पावला तर देवाची देवपूजा करायची का नाही करायची. आता आपल्या जवळील कितीही जवळचा व्यक्ती जरी मृत पावला तरी आपण रोजच्या रोज आंघोळ करतो, कपडे घालतो, तीन टाइम जेवण नाही करतो, करतो का नाही? आपल्या आई वडील, आई गेली, वडील जाऊ, भाऊ जाऊ, बहीण जाऊ, किती जवळचा व्यक्ती जाऊ, तरी पण आपण जेवायचं थांबत नाही, आंघोळ करायचं थांबत नाही, गंध लावायचं नाही, कपडे बिपडे घालून कामधंदा आपली चालूच असतात. मग सुतक पडल्याच्या नंतर आपण देवाला का लांब ठेवतो? जी आपली रोजची सेवा चालू असते देवाची, तर देवाला रोजची आंघोळ घातलीच पाहिजे, त्यांना चंदन लावलंच पाहिजे. त्याच्यानंतर जे काय आपण घरामध्ये तुम्ही भाजी भाकरी काही खावा, जे काही खाताय, बाबा तुमच्या कृपेने मला हे मिळतंय जेवायला, हे दोन घास, तर माझ्या आधी हा नैवेद्य तुम्हाला नंतरच आपण ग्रहण करायचा. सुतक आपण खूप छोटे ब्रह्मांड बनवतो, आपण काय म्हणतो, ब्रह्मांड नायक, कितीतरी अनंत ब्रह्मांड तो निर्माण करतो. तर आपण मनुष्य म्हणजे खूप छोटे, आपल्या मेलेने त्याला काही फरक पडत नाही. आपल्यासारखे रोज कितीतरी येतात जन्माला आणि मारतात, पण प्रत्येक माणसाचा जन्म त्यांच्यापासून होतो आणि अंत झाल्याच्या नंतर मृत पावल्यावर शेवटी त्यांच्या चरणावरती जायचंय. एवढंच नाही तर आता सुतकाचं बघा, जे महाकाल आहे, देवादिदेव महादेव, आता हा आपला नाथ संप्रदाय महादेवांपासूनच आलेला आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्रदयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष ओळीला गहिनी प्रसे गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेव सार चोजविले. म्हणजे हा वारकरी संप्रदाय, नाथ संप्रदाय, हा सर्व आदिनाथांची लीला आहे, त्यांच्यापासूनच झालेला आहे. आणि हे आदिनाथ आता महाकाल आहे उज्जैनला, तिथं भस्म आरती केली जाते. जी चिता असती रोज काशीमध्ये विश्वनाथाला, तिथं जी काही चिता तयार होती, जिथं भीष्म पितामहांना सुद्धा अग्निडाग दिलेला आहे, तर रोज भस्माची आरती केली जाते पहाटे चार वाजता.
तर ते मृत व्यक्तीचं भस्म असतं. एवढंच नाही तर सगळ्यांना माहिती असेल की आदिनाथ महादेव स्मशानभूमीत बसतात ध्यानाला आणि ते भस्म सुद्धा लावतात. तर त्याच्यामुळे सुतक, माणसाचं सुतक देवाला कधीही लागत नाही. हा, पूर्वी कसं असायचं, एखाद्या घरी मृत पावला तर ते कुटुंब दुःखी वाटलं पाहिजे म्हणून लोक टक्कल करायचे, जरा दुःखी राहायचे, बाबा तू पूजेला नको येऊ, त्याच्यासाठी या काही गोष्टी असायच्या. परंतु सुतकामध्ये देवाची पूजा केली तरी चालतं, फक्त करायची कधी नाही, मासिक धर्मामध्ये आणि डिलिव्हरी झाल्याच्या नंतर ह्या गोष्टी पाळायच्या. आता मागाशी मी हे सांगत होतो महिलांचं की महिलांनी नाथांची सेवा चालते, तर त्याच्यामध्ये असं पण आहे, नाथांनी स्वतः महिलांना दीक्षा दिलेली आहे. आता तुम्ही बघा, कानिफनाथांचे गुरु जालिंदरनाथ, जालिंदरनाथांनी गोपीचंद राजाची आई मैनावती त्यांना सुद्धा नाथ दीक्षा दिलेली. गोपीचंद राजांची बहीण चंपावती राणी ह्यांना सुद्धा दीक्षा दिलेली. म्हणजे नाथ जर महिलांना दीक्षा देऊ शकतात तर त्यांना पूजा करायला महिला कसं काही चालणार नाही. म्हणजे हे समाजामध्ये कसं काही लोक अपप्रचार करतात, ज्यांना ज्ञान नाहीये, आजकाल ज्यांना मिशी फुटत नाही ते गुरु व्हायला निघाले. गुरुचा अर्थ सुद्धा काहींना माहिती नाही. गुरु म्हणजे त्याला प्रत्येक प्रत्येक गोष्टीतलं ज्ञान पाहिजे, अध्यात्मातलं ज्ञान पाहिजे. तुम्ही जर चार प्रश्न विचारले तर त्यांना उत्तर सुद्धा देता येत नाही. नुसतं एखादं वारं आलं, संचार आला की झाला गुरु, भगवं घालायचं. या भगव्याला एवढी किंमत आहे नाथ संप्रदायामध्ये. भगवं म्हणजे त्याला प्रत्येक क्षेत्रातलं ज्ञान पाहिजे. आता हे तुम्ही जे भाविक भक्त आलेले कुणी पण अहो एखादा प्रश्न आध्यात्मिक मार्गातला केला तर त्याला उत्तर तर देता आलं पाहिजे का नाही? हा, मग खुशाल झाले ते नाथांचं लय कडक असतंय, त्याला महिला चालत नाही, जरा लांबच राहायचं का? हे असं का सांगतात? कारण की जर तुम्ही सगळेजण नाथांची पूजापाठ करायला लागले ना तर तुम्हाला दुःख येणार नाही. दुःख नाही आलं तर तुम्हाला महाराजांकडे जायची गरज काय, कोणच्या बोंधू बाबाकडे जायची गरजच नाही. आणि जर तुम्ही ही पूजाच केली नाही तुम्हाला दुःख येणार, तुम्ही त्यांच्याकडे जाणार, आ, मग चल तुला अमका अमका त्रास आहे, दहा हजार खर्च लागन, पंधरा हजार खर्च लागन, पन्नास हजार लागन, ही अशी लूटमार केली जाते. कारण की नाथशक्ती ही ब्रह्मांडातली सर्वोच्च शक्ती आहे, त्याच्यामुळे त्यांची सेवा केली तर तुम्हाला दुःख येणार नाही. त्यामुळे महिलांनी पण सेवा करा, पुरुषांनी पण सेवा करा. आता मढीमध्ये मढीमध्ये डाळिंबीचं झाड आहे. डाळिंबीचं झाड आहे का मंदिरात? कोण कोण गेले कानिफनाथांना जातात का? कानिफनाथ मंदिराच्या बाहेर बाबांच्या म्हणजे आपण जेव्हा दर्शनाला गेलो उजव्या साईडला डाळिंबीचे झाड आहे. कानिफनाथांची राजस्थानमधील एक लेडीज शिष्य होती. ज्यावेळेस कानिफनाथ तिकडे फेरीला गेलते त्यावेळेस त्या महिलेला कानिफनाथांनी सांगितलं होतं की ज्यावेळेस मी संजीवन समाधी घेईल तर ती समाधी घ्यायच्या आधी पहिले तुला दर्शन देईल, त्याच्यानंतरच समाधी घेईल. तर तसं न करता बाबांनी समाधी घेतली रंगपंचमीच्या दिवशी. मग ती साधना करत असल्यामुळं तिला कळालं की माझ्या गुरूंनी समाधी घेतली. ती राजस्थानवरून इकडं आली मढीला आणि मंदिराच्या बाहेर बसली. बाहेर बसल्याच्या नंतरून तिने तिचा प्राणवायू योग मार्गाद्वारे रोखला आणि तिने तिच्या शरीराचा त्याग तिथं केला की गुरु तुम्ही मला भेट देणार होते समाधी घ्यायच्या आधी, मग आधी कशी काय घेतली? तर कानिफनाथांना कळलं की आपल्या शिष्याने इथं शरीराचा त्याग केलाय. तर कानिफनाथ महाराज समाधीतून बाहेर आले आणि जे महिला शिष्य होती तर तिला दर्शन दिलं आणि म्हणले की बेटी, हे तुझं शरीराचा तू त्याग केलाय तर हा वायाला नाही जाणार. जे कोणी भाविक भक्त माझ्या दर्शनाला येतील आणि मनातील इच्छा बोलून ह्या झाडाला नाडा बांधतील तर ती इच्छा मी पूर्ण करेन. जिथं म्हणजे तिने शरीराचा त्याग केलता तिथे एक झाड उगवल असं कानिफनाथ म्हणले. मग त्या ठिकाणी उगवले काय? डाळिंबीचं झाड आणि तीच ती शिष्या. म्हणून हेच सांगतोय की नवनाथांनी बरेच महिलांना दीक्षा दिलेले, त्याच्यामुळं असंच गैरसमज काढून टाका की महिलांना नाथांची सेवा चालत नाही. तर आता हे आता आपल्या ज्यावेळेस कलियुग चालू झाला तर कलियुगामध्ये असंख्य प्रकारचे दुःख होते. काही वाईट विद्या होत्या, अघोरी विद्या, बांगाली विद्या, गारुडी विद्या, जादूटोणा, बाणामती, करणी कवटाळी, बरेच प्रकार होते. तर आदिनाथांनी आणि नारायणांनी मीटिंग घेतली की बाबा ह्या दुःखी लोकांचे दुःख कसे दूर व्हायचे. कोणत्याही विद्येची निर्मिती ज्यावेळेस होती तर ही लोकांच्या कल्याणासाठी असली पाहिजे आणि ती कल्याणासाठीच होती. पण काही लोक कसं स्वतःच्या फायद्यासाठी दुसऱ्यावर, आता दोघांमध्ये भांडणं झाली गावात, मग हा लगेच त्याच्यावर काहीतरी प्रयोग करायचा चुकीचा, त्याचं वाटोळं करायचं. मग हे महादेवांना आणि नारायणांना काही पावत नव्हतं. तर हे कलियुगात ह्या गोष्टी खूप वाढल्या होत्या. तर मग दोघं म्हणले की बाबा नारायणांनी अवतार घेतला पाहिजे. मग ह्या नवनारायणांनी अवतार घेतला आणि जे कोण अख्ख्या जगभर जे दुःखी लोक आहे, सज्जनांचं रक्षण आणि दुरितांचा विनाश आणि हे जे काही वाईट अघोरी विद्या आहे ह्यांच्यावरती वरचढ एक विद्येची निर्मिती केली, ती म्हणजे शाबरी विद्या. शाबरी विद्येची निर्मिती करून सर्व देवी देवतांना युद्ध करून त्यांना जिंकून घेतलं आणि त्या मंत्रासाठी साह्यभूत होण्यासाठी मदत मागितली, सहकार्य मागितलं आणि सर्व देवी देवतांना सर्व देवी देवतांनी नाथांना आशीर्वाद सुद्धा दिला की ज्या ठिकाणी तुमची पूजा होईल तिथं आमची शक्ती काही काम करणार नाही. जे पण वाईट शक्तीद्वारे त्या ठिकाणी येईल त्या घरात, ज्या ठिकाणी तुमची सेवा घडल तिथं आमचे मंत्रतंत्र काही कामाला येणार नाही. त्यामुळं नाथांची सेवा करा, नाथशक्ती ही खूप मोठी आहे, ब्रह्मांडातली सर्वोच्च शक्ती आदिनाथ दत्त महाराज आणि नाथांची शक्ती, ह्या शक्तींच्या पलीकडं कोणची शक्ती नाही. त्यामुळं समाज हा एकत्र आला पाहिजे, वादविवाद नाही झाले पाहिजे. महिलांनी पण नाथांची सेवा करा, पुरुषांनी सामंजस्याने. कोणताही एखादा प्रॉब्लेम क्रिएट झाला तर तो त्याच्या मागचं तुम्ही ना पहिलं कारण शोधा की बाबा असं का. लोक कसं होतं, आपल्या आजी पंजांनी सांगितलं आपणही तेच करायचं. आता बघा आरती झाली आपली, आरती केल्याच्या नंतरून आपण म्हणलं घालीन लोटांगण वंदीन चरणन डोळ्यानं पाहिलं रूप तुझे, सगळ्यांनी गोल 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 फिरले. कधी अर्थाचा त्या शब्दांचे अर्थ कधी तपासून पाहिलेत का? आता आम्ही आरतीला फिरलो नाही, पण बाकीचे सगळे फिरले. शब्दात काय लिहिले आरतीमध्ये? घालीन लोटांगण. घालीन लोटांगण म्हणजे काय? लोटांगण म्हणजे काय? देवाच्या पुढे पार लोटायचं, आडवं व्हायचं. घालीन लोटांगण वंदीन चरण, चरण त्यांचं वंदन करायचे. कशाने? हाताने. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यानं पाहिल रूप तुझे. आणि प्रेमे आलिंगन, प्रेमाने आलिंगन द्यायचंय देवाला. प्रेमे आलिंगन आनंदे पूजन म्हणे नामा. नामदेव महाराजांनी हा अभंग लिहिलेला आहे. कुणासाठी? विठ्ठलासाठी. त्यामुळे प्रत्येक आरती झाल्याच्या नंतरून हे म्हणलं जातं, घालीन लोटांगण वंदीन चरणन डोळ्यानं पाहिलं रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजन भावे. ते नामदेव महाराजांनी विठ्ठलासाठी म्हणलं होतं. मग ह्याच्यामध्ये असं कुठं म्हणलंय का घालीन गोल गोल फिरन काय आहे का? काय काहीच नाही. मग शब्दशः अर्थ घ्या ना. त्याच्यामुळं घालीन लोटांगण म्हणलं ना, सरळ आपलं जागे उभं थांबा. आरती झाली ना, तुम्हाला एवढंच वाटतंय ना, डायरेक्ट झोपा देवापाशी. घालीन लोटांगण म्हणजे साष्टांग दंडवत करा. त्याचा अर्थ काय होतो? साष्टांग दंडवत. आता आपण कुठं मंदिरात गेलो, उभंच राहतो, खाली वाकत नाही, फक्त एवढंच असं पाया पडतो. म्हणजे ते काय म्हणतात ना, झुकता वही है जिसमें जान होती है, आकड तो मुर्दों की पहचान होती है. म्हणजे आपण देवापाशी जेवढं वाकू तेवढा आपला प्रणाम, साष्टांग, जेवढं समर्पण भाव. आता जे मोठं झाड असतं एखादं वृक्ष, भरपूर फळं लागलेले असतात, पण ते कधी कायमस्वरूपी वाकलेलं असतं. आणि त्या मोठ्या वृक्षाखाली येणारे जाणारे, आता ऊन आहे, माणूस कसं त्याच्या सावलीचा सहारा पण घेतो, सर्व गोष्टी करतं आणि ते सगळ्यांना सावलीत बसवतं. त्याच्यापाशी पशु पक्षी घरटी येते, मी सगळ्यांना सहारा देतो. पण एखादं बारीक असतं त्यांना पानं नसतात, काय नाही, ताटच. पण कधी पूर बीर आला तर तुटून जातंय सुद्धा. पण जेवढं मोठं झाड असतं त्याच्यामुळे काय म्हणतोय, झुकत जावा. देवापुढं आलं ना वाटतंय तर लोटांगण घाला. म्हणजे आपण कसं असतं, हिंदू धर्मामध्ये बऱ्याच चांगल्या गोष्टी, सनातन धर्म हा सायन्सवर, विज्ञानावर आधारित आहे. प्रत्येक जे आपले सणवार होतात, प्रत्येक सणांचे अर्थ आहे निसर्गाशी निगडीत आहे, पण आपण कधी त्या शब्दांचा अर्थ घेत नाही. तर सर्वांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो की तुम्ही ज्या प्रकारे इथं हवनाचं आयोजन केलं, आमचं स्वागत केलं, त्याबद्दल धन्यवाद. आणि ह्या नाथ संप्रदायाचा प्रसार आणि प्रचार व्हावा ह्याच्यासाठी आम्ही नारायणगाव हिवरेतर्फे नारायणगाव खोडद हिवरे या ठिकाणी badebaba मच्छिंद्रनाथांचे भव्य मंदिराचं नवनिर्माण करतोय. तर त्या ठिकाणी मायंबाच्या नंतरून महाराष्ट्रामध्ये दोन नंबरचं असं मंदिर असणार आहे ते. तर ते मंदिर जवळजवळ चार ते पाच कोटीचं मंदिर आहे. तर त्या ठिकाणी आपण बाबांचं दोन मजली, तर खालच्या मजल्यामध्ये आता समजा एखादा अनोळखी भक्त आला ज्यांना नाथांविषयी काहीच माहित नाही, पण एखाद्याने एखाद्याच्या संघ आला चला बाबांचं दर्शन घेऊ नाथांचं, तर त्या ठिकाणी आपण नवनाथांची नाथांचा जन्म कसा झाला किंवा त्यांनी कुणाशी युद्ध केलं, समजा मारुतींशी युद्ध केलं, बाबा बजरंगबली कधी कुणाला आयुष्यात हारले नाही, पण मच्छिंद्रनाथांनी मारुतीला हरवलं. मग तो अनोळखी माणूस पण म्हणून अरे नाथांनी बजरंगबलीला हरवलं, हा काय प्रकार आहे? मग त्याच्यासाठी तो navnath ग्रंथ वाचा. मग अशी आपण नाथांची सर्व माहिती खालच्या ह्याच्यात लावणार आहे. आणि गेल्याच्या नंतरून परत खाली गर्भगृह म्हणजे ध्यान मंदिर, जमिनीच्या खाली ध्यान मंदिर बनवलेलं आहे.